panhala तालुक्यातील सावर्डे तर्फ असंडोली विद्यालयाच्या शालेय मुख्यमंत्रीपदी मयुरी पाटील तर उपमुख्यमंत्रीपदी वरद कोरगावकर यांची निवड करण्यात आली आहे. यावेळी विद्यार्थ्यांनी मतदान देऊन ही प्रक्रिया पूर्ण करत लोकशाही प्रक्रियेचे धडे गिरवले. panhala तालुक्यातील सावर्डे तर्फ असंडोली इथल्या ज्ञानराज माध्यमिक विद्यालयामध्ये नुकतीच मतदान प्रक्रिया पार पडली. विद्यार्थ्यांना निवडणूक प्रक्रियेची माहिती व्हावी यासाठी ही प्रक्रिया राबवण्यात आली. प्रथम उमेदवारी अर्ज दाखल करून घेण्यात आले, त्यानंतर चिन्ह वाटप करून बॅलेट पेपरवर मतदान घेण्यात आलं. थोड्या वेळानं मतमोजणी करून निकाल जाहीर करण्यात आला. यामध्ये सर्वात जास्त मतदान घेऊन मयुरी सरदार पाटील ही विजयी झाल्यानं तिला मुख्यमंत्री पद देण्यात आलं. तर उपमुख्यमंत्रीपदी वरद कोरगावकर, शिस्तमंत्रीपदी अदिती पाटील, अर्थमंत्रीपदी धनराज सातपुते, आरोग्यमंत्रीपदी अक्षता सावंत, क्रीडामंत्रीपदी चिन्मय काळे, सांस्कृतिक मंत्रीपदी वृषाली पाटील, सहल मंत्रीपदी सक्षम पाटील, परिपाठ मंत्री श्रेयस कापसे आणि महिला बाल कल्याण विकास मंत्रीपदासाठी कल्याणी परीट यांची निवड करण्यात आली. या निवडणूक प्रक्रियेसाठी मुख्याध्यापक श्रीकांत पाटील यांच्यासह शाळेच्या शिक्षकांचं तसंच शालेय व्यवस्थापन कमिटीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष यांचं सहकार्य आणि मार्गदर्शन लाभलं.